नमस्कार, गावकरी News 24मध्ये आपले स्वागत आहे. आज अनील राजे झिरपे यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने येथे नगरमधील नगरसेवक प्रशांत गायकवाड आणि दत्ता जाधव हे दोन नगरसेवक आलेले आहेत. सप्रे साहेब पण आहेत. आपण त्यांची थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेऊया. आपण पाहतात आता थोड्या दिवसात महानगरपालिकेचे इलेक्शन लागणार आहे, तर त्या दृष्टीने आपल्याला अनील राजे झिरपेंना पण विचारायचं आहे की तुम्ही त्या दृष्टीने हे प्रदर्शन केले, वाढदिवसाचं शक्ती प्रदर्शन. कोणतंही राजकारणात पाऊल टाकायचं म्हटलं की शक्ती प्रदर्शन हे करावं लागतंय, तर आपण त्यांच्याकडूनही त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. त्या अगोदर आपण प्रशांत गायकवाड आहेत नगरसेवक, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार, आज अनील राजे झिरपे यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने तुम्ही इथे आलेला, काय सांगाल?
आमचे जिवलग मित्र अनील राजे झिरपे हे चांगलं एक समाजकाम करत असतात आणि समाजकाम करत असताना त्यांच्या हातून गोरगरिबांची सेवा घडती आणि एक चांगलं व्यक्तिमत्व आहे. तर वाढदिवसानिमित्त आज त्यांच्या इथं मोठ्या प्रमाणात त्यांचा मित्रपरिवार या ठिकाणी जमलेला आहे आणि एक चांगला मोठा कार्यक्रम उपक्रम या ठिकाणी त्यांनी राबवलेला आहे आणि त्यांना ह्या निमित्त मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि तुम्ही आत्ताच जस्ट एवढ्यात बोलले की त्यांचा राजकीय काय विषय आहे का, तर त्यांचा राजकीय विषय नाही, ते फक्त सामाजिक सेवा करतात. ते त्यांच्या म्हणजे कोणत्या कुठल्या प्रकारचा हेतू नाही, फक्त एक समाजसेवा करायची, गोरगरिबांची सेवा कशी करता येईल त्यांचा हा हेतू जास्त मोठा असतो.
धन्यवाद. आपल्याबरोबर दत्ता जाधव आहेत नगरसेवक. सर, काय सांगाल, आज अनील राजे झिरपे यांचा वाढदिवस आहे, त्यांनी खूप शक्ती प्रदर्शन केल्यासारखा खूप मोठा वाढदिवस साजरा केला आहे, काय सांगाल?
आमचे मित्र राजीव प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष यांचं गेल्या अनेक वर्षापासून राजकारणामध्ये समाजकारणामध्ये काम चालतं आणि बऱ्याचदा काय होतं, नुसतं शक्ती प्रदर्शन करून कुठं काहीतरी हेतू ठेवून कुठंतरी काम केलं जातं. परंतु आमचे राजे असं थोडंसं वेगळं व्यक्तिमत्व आहे, ज्यांचं कोणता राजकीय हेतू न ठेवता समाजातील प्रत्येक घटकाला मदत झाली पाहिजे आणि आपल्या माध्यमातून कुठंतरी आपण काहीतरी समाजाला देणं लागतो, या नात्यातून त्यांचं प्रत्येक घटकापर्यंत प्रत्येक समाजापर्यंत त्यांचं कार्य हे पोचलं जातं. नुसतं शहरातच नाही, ते जरी शहरभर त्यांचा वावर असला तरी त्यांचं गावाकडे देखील तेवढी नाळ जुडलेली, गावाकडच्या लोकांना देखील त्यांची मदत करण्याची कायम भावना असते. गावाकडची मंडळी जेव्हा शहराकडे येतात तेव्हा त्यांचं शासकीय कुठं काम लटकतं किंवा हॉस्पिटलची त्यांना कुठं मदत लागते किंवा अन्य अनेक बऱ्याच अडचणी असतात, शासकीय योजना असतील किंवा परंतु रेशनच्या दुकानावर गेल्यावर धान्य कधी कधी लोकांना मिळत नाही. अशा छोट्या छोट्या गरजा ओळखून ते लोकांचं काम करण्याचा त्यांचा मानस असतो आणि अशा आमच्या नेत्याला आम्ही मनपूर्वक अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांचं कार्य नक्कीच जे लोकांपर्यंत येतात, जे पेरताय आज ते कधीतरी उगवत असतं आणि जे उगवतं आहे त्यांना नक्कीच त्याचं प्रतिरूप त्यांना फळ नक्कीच मिळेल, एवढीच या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो.
धन्यवाद सर. आपल्याबरोबर अनील राजे झिरपे यांचे मित्र सचिन सप्रे सर आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
काय वाटतंय तुम्हाला, काय अपेक्षा आहे किंवा तुम्हाला असं वाटतं की आपले मित्र अनील राजे झिरपे नगरसेवक व्हायला पाहिजे, त्यांनी राजकारणात पाऊल टाकायला पाहिजे, काय तुम्हाला काय वाटतं?
आज खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांचे जिवलग मित्र, जिवलग शब्द मी या कारणाने वापरेल की जीवाला जीव देणारा असा जिवलग असतो. आणि अनील राजेंची आणि आमची खूप लहानपणापासून मैत्री आहे. आणि अनील राजेंनी आत्तापर्यंत ग्राउंड लेवलपासून तर पूर्ण वरच्या लेवलपर्यंत, मंत्रालयाच्या लेवलपर्यंत ज्या ज्या लोकांना अडचणी आलेल्या आहेत त्या सर्व अगदी तळमळीने मनापासून सोडवण्याचा प्रयत्न केला आहे की तुम्हाला रात्री अपरात्रीही कुठली अडचण आली तर त्यांचा जो प्रत्येक मित्रपरिवार आहे तो तुम्हाला निम्म्या रात्रीही फोन करू शकतो आणि अनील राजे त्यांच्या संकटात नक्कीच धावून जातात. म्हणूनच मी त्यांना जिवलग हा शब्द वापरला आहे. आणि राहिला प्रश्न राजकारणाचा, तर अनील राजे आजही राजकारणात सक्रिय नसले तरीसुद्धा एखाद्या 10-15 वर्ष जुन्या असलेल्या नगरसेवका इतकंच त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे आणि त्यांच्या कामाचा स्वरूपही तितकंच मोठं आहे. आणि त्यांनी त्यांच्या स्वतःच्या म्हणजे माध्यमातून लोकांचे इतक्या प्रकारचे कामं केलेले आहेत. त्याच्यामुळं राजकारण हा भाग वेगळा असेल, परंतु काही जण राजकारणापेक्षाही किंग मेकर असतात. तर मला असं वाटतं की राजे हे नक्कीच किंग मेकरच्या भूमिकेत राहतील आणि खूप जणांना स्वतः नगरसेवक होण्यासाठी किंवा त्यांच्या पदापर्यंत जाण्यासाठी मदत करतील. आणि राजेंचं हे राजे प्रतिष्ठानचं कार्य असंच राज्यभर पसरो आणि त्यांच्या हातून ज्या ज्या गरजू लोकांना त्यांची गरज आहे, आज त्यांचं अहिल्यानगर जिल्हा किंवा ज्या इतर भागामध्ये काम आहे, आमच्या त्यांना अशा शुभेच्छा असतील की त्यांचं राज्यभर काम जावो आणि त्यांच्या हातून समाजसेवा घडो, एवढीच मी त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद सर. आपण पाहिलं की आज प्रशांत गायकवाड नगरसेवक, जाधव सर असतील नगरसेवक आणि सप्रे भाऊ यांनी अनील राजे झिरपे यांना खूप असं वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहे. पण आपल्याला अजून अनील राजे झिरपे यांची प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे. आपण अनील राजे झिरपेंनी जी समाजसेवा केलेली आहे इथून पाठीमागे, आपण त्याच्या वारंवार आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण त्यांच्या बातम्या प्रसारित केलेल्या आहेत आणि आज आपण त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण त्यांची थोडक्यात भविष्याची वाटचाल खरंच राजकारणाकडं न जाता आपली फक्त समाजसेवा असेल की काय हे आपण माहिती करून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला वाढदिवसाच्या आमच्या चॅनलच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
राजे, आम्ही पाहिलं की तुमच्या आम्ही भरपूर बातम्या पण प्रसारित केल्या, तुम्ही खूप समाजसेवा केलेली आहे. समाजसेवा म्हणजे तुम्ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा चांगलं काम करतात आणि सामाजिक क्षेत्रामध्ये किंवा राजकीय कोणाला सहकार्य लागत अशा या सर्व क्षेत्रामध्ये तुम्ही काम करत असतात. तर आज काय तुम्हाला असं वाटतं की आपण राजकारणामध्ये पाऊल ठेवायला पाहिजे की अशी समाजसेवा करायला पाहिजे?
नाही, असं नाही वाटत आणि इच्छा बी नाही आहे. मी एक सामान्य माणूस आहे आणि एक फार गरीब परिस्थितीतून तिथून गरीब परिस्थिती बघितलेली आहे. त्याच्यामुळं मी फक्त गोरगरिबांच्या माझ्या हस्ते जेवढ्या काही मदती होतील त्याच मदती करीन आणि भविष्यात माझा काही राजकारणात जायचं हेतू बी नाही आणि जाणार बी नाही. वारंवार मी तुम्हाला मागच्या बाईटमध्ये बी सांगितलं होतं की मी भविष्यात कधी राजकारणात जाणार नाही आणि माझी इच्छाही नाही आणि हे काळ्या दगडावरची रेष आहे की मी राजकारणात जाणार नाही. राजकारण जे मला गोरगरिबांची मदत करायची तर गोरगरिबांची मदत करण्यासाठी आमचे मित्र श्री दत्ताभाऊ जाधव, प्रशांत भाऊ गायकवाड, दत्ताशेठ खैरे व इतर व आपले नगरचे आमदार माननीय संग्राम भैया जगताप व सर्व पक्षांचे नेते हे माझे सर्व जीवलग आहेत आणि माझ्यावर त्यांचं प्रेम आहे. त्याच्यामुळं मला असं वाटत नाही की मला कधी राजकारणात जायची गरज भासेल किंवा गरज पडेल. त्याच्यामुळं मी फक्त जेवढा जास्त जास्त होईल तेवढी मी गोरगरिबांची अडीअडचणीत मदत करीन आणि अशीच माझी समाजसेवा जास्तीत जास्त माझ्या हातून घडवेन. आणि माझ्या विनंतीला मान देऊन सर्व माझा मित्रपरिवार जो आज माझ्या वाढदिवसाला आला त्यांचा मी मनापूर्वक असा आभार मानतो. धन्यवाद.
राजे, तुम्ही वारंवार म्हणता मी राजकारणामध्ये जाणार नाही, पण जर भविष्यात तुमचा आता मित्रपरिवार खूप दांडगा संपर्क आहे, तर भविष्यात तुमच्या मित्रपरिवाराने तुम्हाला आग्रह धरला की नाही राजे आपल्या राजकारणात पाऊल ठेवायचं आहे तुमच्या राजे प्रतिष्ठान मार्फत, तर काय सांगाल?
नाही, असं कोणी माझ्या राजे प्रतिष्ठानमध्ये नाही बी आणि मला वाटत नाही असं कोणी म्हणन, कारण की जे काही हे नगरसेवक म्हणतात किंवा दुसरे काही पदं म्हणतात तर मला त्या पदाची गरजच नाही. मी जसं सांगितलं की नगरमधल्या सर्व राजकीय माझे सगळं सर्व राजकीय नेत्यांचं माझ्यावर प्रेम आहे आणि ते माझे कामं करतात, मग मला राजकारणात जायची वेळच यायची नाही. त्याच्यामुळं हा 100% माझा निर्णय आणि हा निर्णय शेवटपर्यंत ठाम राहीन की मी राजकारणात जाणार नाही. धन्यवाद.
धन्यवाद. हे होते राजे, त्यांनी आज त्यांचा वाढदिवस त्यांच्या मित्र परिवारासोबत साजरा केलेला आहे आणि त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेली आहे. ते राजकारणात पाऊल ठेवणारच नाही, त्यांच्याबरोबर त्यांचे काही नगरसेवक मित्र होते, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली आहे. कॅमेरामन अक्षय वाघमारेसोबत मी क्रिष्णा वाघमारे, गावकरी News 24, अहिल्यानगर.